लेंगा सरकव ग, आणि असं उचलून तो सरकवायला गेला तर म्हणाला तुला ह्याच्या सकट मी आता उचलायचं. तो इतका जड आहे तो, मला चालताना पण असं भयंकर आवडतं नटायला, त्यामुळे टोचत असलं, जड वाटत असलं, काही वाटत असेल तरी चालेल मला. नट मला वाटलं होतं की माझं माझ्याबरोबर प्रँक करतात, हे हा सतत मला छळत असतात सगळे.
कंटाळा
सो I thought की हा प्रँक आहे, नाही नाही, पण सवय लागतं.
विचार कर, ही दिवसभर घालून हे फिरतीये,
हो.
हां,
तुला फक्त उचलायचंय. हा पण तिच्याच तिच्याच तिच्याच.
फक्त फक्त <laughs> सो कुठेतरी आजारपण हे येत राहतं, पण त्याला बाजूला सारून आपलं काम करायचं आणि प्रामाणिकपणे काम करत राहायचं. त्यामुळं
सो अखेर माझं स्वप्न पूर्ण झालंय, कारण की मी माझ्या लाडक्या रेश्माच्या लग्नात नाचली आहे.
येस, तुला रिअल नाही तर रील लग्नात ना मिळालंच आहे नाचायला.
सो फायनली आणि मी नाचली आहे, माझी इच्छा पूर्ण केली आहे मी, असं म्हणायला हरकत नाही, राईट?
हो, Definitely definitely.
कसं वाटलं आम्हाला नाचताना बघून?
अगं माझी करवली माझ्या लग्नात नाचते, कोणाला नाही आवडणार बघायला. आणि इतकं छान वाटलं. एकतर आमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं आणि मला वाटतं मला वाटलं होतं की माझं माझ्याबरोबर प्रँक करतात, हे हा सतत मला छळत असतात सगळे. सो I thought की हा प्रँक आहे, नाही नाही, पण सकाळी बघते तर सगळी मीडिया टीम पोरी छान व्हॅनिटीत नटतायत वगैरे. मी जेव्हा गेले तेव्हा डेफिनेटली इतकी मजा वाटली.
आणि बऱ्याच जणींना या नवरी बहिणी नटवलं देखील. हा, yes, तेवढी हौस तू पूर्ण करून घेतलीस.
Yes, डेफिनेटली,
आणि Reshma is like our bigger sister type, म्हणजे बहिणीसारखं रिलेशन आहे तुझ्याबरोबर प्रत्येकाचं.
yes yes yes, नेहमीच.
बरं मला सांग, लग्न सोहळा कसं वाटतं? पूर्ण दिवस लेहंगा घालून ते इच्छा पूर्ण झाले सगळ्या?
हो हो, अगदीच छान वाटतं. आणि नटायला कोणाला नाही आवडत, मला तर भयंकर आवडतं नटायला. त्यामुळे टोचत असलं, जड वाटत असलं, काही वाटत असेल तरी चालेल मला,
कंटाळा
<laughs>
नटायचं.
आलाय, घाम आलाय, भरपूर त्रास होते, पण तरी
हो, तरी
हो, हो.
कितीतरी वजन काही पेलतंय
खूप आहे. आमचा आमचा एक डान्स परफॉर्मन्स आहे आणि ह्याला मला एके ठिकाणी उचलायचं आहे. तर मला उचलायचं आहे माहीत होतं. जेव्हा मी असं घालून आले तेव्हा तो म्हणाला, अगं थोडा थोडंसं तो लेहंगा सरकव गं, आणि असं उचलून तो सरकवायला गेला तर म्हणाला तुला ह्याच्या सकट मी आता उचलायचं आहे. तो इतका जड आहे तो, मला चालताना पण असं असं एक पाय टाकावं लागतं.
बघ. त्याला विचार कर, ही दिवसभर घालून हे फिरतीये,
हो.
हा,
तुला फक्त उचलायचंय. हा पण तिच्याच तिच्याच <laughs> तिच्या सकट उचलायचं.
फक्त? <laughs> हं.
हम्म,
सो कसा होता डान्स परफॉर्मन्स?
खूप छान. म्हणजे आमचा कोरिओग्राफर आहे प्रथमेश आणि त्याची अख्खी टीम. <clears throat> अगदी कमी वेळेत खूप छान आणि अ, अगदी अ, म्हणतो ना आपण अ, खूप हां, ॲप्ट प्रिसाइजली अगदी तसा डान्स त्यांनी बसवलेला आहे आमचा.
ॲप्ट, प्रिसाइजली ते जे हवंय तसंच कोरिओग्राफी होती.
आणि आम्ही म्हणजे आम्हीच नाही तर इव्हन सगळ्यांचेच, सगळेच शूटिंगमध्ये बिझी होतो, सगळेच आपापलं काम करत करत रिहर्सल करत होते. पण ज्या पेशन्सली त्याने आम्हाला शिकवलं, स्पेशली मला, सो हॅट्स ऑफ, खूप छान. पण आणि ते करायलाच हो, हो, हो.
नाही नाही नाही, सगळ्यांनाच शिकवण्यामध्ये अगदीच तो पेशंटली शिकवत होता.
आणि खूप कमाल डान्स झाला आहे आमचा, असं मला तरी वाटतं. कारण कोरिओग्राफी इतकी गोड बसवली होती, त्यामुळे मला
गोड गोड
कमाल, पण
करायलाही मजा आली.
गोड.
हॅट्स ऑफ टू you. तुला बरं नाही आहे या कंडिशनमध्ये तो एवढं सगळे हेवी कपडे घालून आराम करत, काय चहा कॉफी सगळं घेत घेत तो बिचारा करतोय शूटिंग
<laughs>
हम्म.
आणि सगळ्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय हा सगळा सोहळा पूर्ण करून.
हो, काय ना, शो मस्ट गो ऑन हे माझं एकट्याचं काम नाही आहे, अख्ख्या युनिटसाठी युनिटचं काम आहे. आणि आज मी आजारी आहे, दोन दिवसापूर्वी ही खूप आजारी होती. सो आम्हाला माहीत आहे ही आमची जबाबदारी आहे की प्रेक्षकांचं मनोरंजन करणं, हे टेलिकास्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हे आमची जबाबदारी आहे. प्रेक्षकांचे म्हणलं ना मायबाप आहेत, सो त्यांना एंटरटेनमेंट करणं आमचं हे आहे, जबाबदारी आहे. सो कुठेतरी आजारपण हे येत राहतं, पण त्याला बाजूला सारून आपलं काम करायचं आणि प्रामाणिकपणे काम करत राहायचं, त्यामुळं हे या सगळ्या गोष्टी मॅटर करत नाही.
सेवा करतात मॅडम.
सगळेच, फक्त मॅडम नाही, सगळेच, आई, ही जानकी, सारंग,
सगळे सगळेच युनिट मधली काळजी घेतात.
आज तू
नाना
ऐश्वर्या
वाचलायस माहितीये फोटोशूट पासून,
का
का?
फोटोज काढण्यासाठी, म्हणजे बरं नसल्यामुळे फोटो तुला क्लिक करायला कोणी
<laughs>
अच्छा तसं.
देत नाही, तसा वाचलायस तू.
हा
पण लग्नात सुट्टी नाहीये.
हा ठीक,
हा, दादाबरोबर फोटो काढायचाच आहे काय?
काढू काढू.
So thank you so much. आम्ही देखील हा सोहळा एन्जॉय करणार आहोत, तुम्ही देखील करा आणि मजा आली. असेच छान छान प्रोग्राम ठेवत राहा जेणेकरून प्रेक्षकांचं मनोरंजन होईल
Yes
येस, डेफिनेटली.
आणि आम्ही तर आहोतच.
आणि आमच्या पूजाचा डान्स आहे, सो Hunch Media ला काय सांगशील पूजा?
Hunch Media ला एवढंच सांगेन की प्लीज हा संगीत सोहळा मिस करू नका. आता सध्या सगळीकडे मुंबईमध्ये लग्न सोहळा आपण सगळेजण पाहतोय अंबानीज फॅमिलीचे, तो आता रणदिवे फॅमिली, सो यांच्याबरोबर ह्यांचा
येस.
yes
आता हा लग्न सोहळा तुम्ही एन्जॉय करा. त्यामुळे तुम्ही नक्कीच बोर नाही होणार आहात, तुम्हाला रील्स नॉनस्टॉप लग्नाचे पाहायला मिळणार आहे.
<laughs>
So thank you so much guys.
yes, thank you, thank you so much.
त्यामुळे नक्की पहा Gharoghari Matichya Chuli.
Matichya Chuli संध्याकाळी साडेसात वाजता फक्त स्टार प्रवाहावर.
Chuli,
Thank you,
thank you, thank you, thank you so
Thank you so much.
thank
much.
Thank you, thank you.
you.